गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आपण मराठी अध्यापन शास्त्र यावर आधारित प्रश्न बघणार आहोत. हिंदी आणि मराठीमध्ये हे प्रश्न कॉमन असतात, त्यामुळे तुम्ही मराठीचा अभ्यास केला तर हिंदीचा पण होईल आणि हिंदीचा अभ्यास केला तर मराठीचा होईल. आता आपण पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, माइंड मॅपिंग. माइंड मॅपिंग काय म्हटलंय? माइंड मॅपिंग, हा भाषेत माइंड मॅपिंग म्हणजे काय? म्हणजे भाषेमध्ये माइंड मॅपिंग कशासाठी असतं, कशासाठी केलं जातं? आता तुम्हाला का केलं जातं माइंड मॅपिंग? म्हणजे विद्यार्थ्यांच्या सगळ्यात महत्वाचं काय असतं, माइंड मॅपिंग याच्यासाठी केलं जातं का विद्यार्थ्याला काय कल्पना आहे, त्याच्या विचार काय आहेत, ते समजून घेण्यासाठी माइंड मॅपिंग केलं जातं. आता पहिले दिले असेल, पहिले दिले मैदानी चित्र रेखाटणे. आता मैदानी चित्र रेखाटण्यामध्ये माइंड मॅपिंग केलं जाईल का? तर एवढं पण नाही. कथा कवितेच्या आशयावर आधारित चित्र. आता जे कथा आणि कविता आहे याच्या आशयावर जर चित्र बनवलं तर तो माइंड मॅपिंग होईल का? म्हणजे जी कथा आहे, कविता आहे त्याच्याच आशयावर जर तुम्ही चित्र बनवताय तर ते माइंड मॅपिंग सारखं राहणार नाही. त्याच्यानंतर सी ऑप्शन काय म्हटले बघा, विद्यार्थ्यांना साहसिक उपक्रम आराखडा तयार करून सादर करा. म्हणजे एक उपक्रम तयार करा आणि तो सादर करा, याच्याने माइंड मॅपिंग होईल का पूर्णपणे? तर अजिबात होणार नाही, बरोबर आहे का नाही? पण ऑप्शन 4 बघा, ऑप्शन 4 तुम्हाला काय सांगतंय का माइंड मॅपिंग करणं म्हणजे काय? विद्यार्थ्यांना नवीन कल्पना साकार करण्यास आणि संबंध जुळवण्यास सांगणे. सगळ्यात महत्वाचं माइंड मॅपिंग याच्यासाठी केलं जातं का विद्यार्थ्यांना ज्या नवीन कल्पना आहेत त्या नवीन कल्पना काय करायला लावण्या, नवीन कल्पना साकार करायला म्हणजे त्यांनी ते मांडणी केले पाहिजे, त्यांच्या मनात काय विचार आहेत हे त्यांनी सांगितले पाहिजे आणि त्यांची जुळवणी केली पाहिजे. जुळवणी म्हणजे हे तिथे चालेल, हे तिथे उपयोगी होईल, म्हणजे काय, यासाठी माइंड मॅपिंग केली जाते. कळालं? म्हणजे ऑप्शन बी हे तुमचं उत्तर आहे. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा, संभाषण कौशल्यात कोणती बाब महत्वाची ठरते? आता सगळ्यात महत्वाचं, हा प्रश्न काही विद्यार्थ्यांना खूप गोंधळात टाकतो. आता संभाषण कौशल्य, संभाषण कौशल्यामध्ये कोणती बाब महत्वाची आहे? आता कोणती बाब महत्वाची आहे? पहिला ऑप्शन काय दिलेलं आहे? स्पष्ट आणि योग्य उच्चारण. बघा, स्पष्ट आणि योग्य उच्चारण. दुसरं काय म्हटलंय? मसुदा आणि परिस्थितीप्रमाणे बोलणे. दुसरं काय? मृदू संभाषण, म्हणजे आपण म्हणतो एक मुलींसारखं नाजूक मंजूळ, आपण म्हणतो ना ती खूप मंजूळ आहे, नाजूक आहे, कोकिळा पण म्हटलं जातं आपल्याकडे. आणि अलंकारित भाषा. आता मला सांगा, ज्या वेळेला तुम्ही संभाषण करणार त्यावेळेला सगळ्यात महत्वाचं काय? आता समजा तुमच्याकडे योग्य स्पष्ट उच्चार आणि योग्य उच्चार आहे सगळे, पण तुम्हाला जर परिस्थितीप्रमाणे बोलता येत नाही. आता उदाहरणार्थ एखाद्या दुःखद ठिकाणी तुम्ही गेले, हा तुमच्याकडे सगळे उच्चार आहे, स्पष्ट आहे, आणि तुम्ही जर तिथे म्हटलं, एखादी मुलगी गेली, नाही मला कधी मेकअप करायचा राहून गेला आणि यांनी मला लवकर उठवलं, यांना काही काम नाहीये, म्हणजे मग परिस्थितीप्रमाणे बोलले का तुम्ही? तर अजिबात नाही. म्हणजे फक्त स्पष्ट उच्चार असून चालेल का? तर अजिबात नाही. फक्त अलंकारित भाषा पाहिजे असं नाही. मृदू संभाषण म्हणजे हळू बोलतो याला पण महत्व नाही. सगळ्यात महत्वाचं काय असतं संभाषण कौशल्यामध्ये? मसुदा आणि मसुदा म्हणजे मुद्दा, मसुदा आणि मुद्दा, मुद्दा आणि परिस्थितीप्रमाणे बोलणं. आता समजा मी CTET बोलत आहे, आणि तुम्ही 10वीच्या परीक्षा संदर्भात काहीतरी बोलत आहे, चालणार आहे का? तर म्हणजे संभाषण कौशल्यामध्ये जो व्यक्ती तुमच्याशी संपर्क करत आहे, म्हणजे जे बोलत आहे, आता समजा मला कोणी कॉल केला CTET संदर्भात आणि मी जर म्हटलं 10वीचं काय चाललं, तर नाही. म्हणजे मुद्दा जो असतो, जो मसुदा असतो, परिस्थितीप्रमाणेच तुम्हाला बोललं पाहिजे. सगळ्यात ही बाब महत्वाची आहे. नाहीतर मग काही लोकांना म्हणतात ना, काही असं त्याला त्या ठिकाणी बोलू नको, त्याला त्या ठिकाणी बोलू नको म्हणजे काय, त्याचे उच्चार स्पष्ट आहेत, सगळे आहे, पण तो परिस्थितीप्रमाणे कुठे काय बोलून टाकेल त्याचा भरोसा नाहीये. म्हणून काय असतं, संभाषण कौशल्यामध्ये मसुदा आणि परिस्थितीप्रमाणे बोलणं हे फार महत्वाचं असतं. त्याच्यानंतर प्रश्न तिसरा काय म्हणतोय बघा, समजून घेण्यावर भर द्या. समजून घेण्यावर विद्यार्थ्यांच्या संभाषणातील प्रगती पाहण्यासाठी, म्हणजे काय, विद्यार्थ्याच्या संभाषण किंवा भाषा शिक्षणातील प्रगती पाहण्यासाठी खालीलपैकी कोणती बाब सर्वात महत्वाचा पुरावा ठरेल? म्हणजे विद्यार्थ्याची काय प्रगती पाहिजे तुम्हाला, भाषा शिक्षणातील प्रगती पाहण्यासाठी कोणती बाब महत्वाची? आता भाषा शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी किती भाषा ग्रहण केली, बरोबर आहे का? भाषा शिक्षण म्हणजे काय, त्याने किती भाषा ग्रहण केली, किती चांगल्या प्रकारे बोलतो, ही प्रगती तुम्हाला पाहिजे आहे. मग काय करणार तुम्ही? पहिलं ऑप्शन काय दिलेलं, चाचणीमध्ये मिळवलेले गुण. आता समजा एखाद्या विद्यार्थ्याला चाचणीमध्ये कॉपी करून पण मिळवले, झाले 20 मार्क, मग म्हणणार का नाही मग त्या प्रीती मॅडमांनी, सुवर्णा मॅडमांनी 20 मार्क आहेत म्हणजे त्यांची भाषा खूप चांगली आहे, असं तुम्ही म्हणणार का? तर अजिबात नाही. दुसरं काय म्हटलं, विद्यार्थ्यांनी वापरली मौखिक व लिखित भाषा. बघा, म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय असतं, भाषिक जर मूल्यमापन करायचं असेल तर विद्यार्थ्यांनी वापरलेली मौखिक भाषा किती, ती प्रीती किती चांगल्या प्रकारे बोलते, सुवर्णा किती चांगल्या प्रकारे बोलतो, समोरचा व्यक्ती किती चांगल्या प्रकारे बोलतो, तो विद्यार्थी किती चांगला बोलतो, या आधारे तुम्ही भाषेचं मूल्यमापन आणि प्रगती पाहण्यासाठी महत्वाचे ठरेल. सी ऑप्शन काय म्हटले, राष्ट्रीय अभ्यासक्रम व पाठ्यक्रम समजणे. म्हणजे त्या विद्यार्थ्याला फक्त राष्ट्रीय अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम समजला म्हणजे त्याची भाषेची प्रगती झाली असं होणार नाही. भाषेचे उद्दिष्ट साध्य जाणून घेणे म्हणजे काय, उद्दिष्ट आणि साध्य म्हणजे फक्त भाषेचे उद्दिष्ट काय, मग भाषा कशासाठी लागते, जसं आपण CTET मध्ये भाषेचे उद्दिष्ट काय का जाणून घ्यावी हे आपण बघितलं, पण मग याच्यावरून ठरवायचं का तो विद्यार्थी पास होऊन जाईल CTET, तर अजिबात नाही. म्हणजे भाषिक कौशल्य केव्हा समजले जातील, त्याची प्रगती पाहायची असेल तर त्याने वापरलेली मौखिक आणि लिखित भाषेद्वारे तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर प्रश्न चौथा, आता असा काही प्रश्न तुम्हाला येईल बघा, असा काही प्रश्न येतो यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन सारखे वाटतात. किती ऑप्शन सारखे वाटतात? दोन ऑप्शन सारखे वाटतात. याचं मी तुम्हाला संपूर्ण विश्लेषण करून देतो. म्हणजे जरी वाटलं तर कधी कधी CTET तुमचे दोन उत्तर पण दिलं, CTET कधी कधी दोन उत्तर किंवा चारी चारी सुद्धा चुकीचे राहतात, असं पण होतं. खालीलपैकी कोणती बाब उत्पादक अभिगमाची आहे? उत्पादक अभिगम किंवा त्याला अधिगम पण म्हटलं जातं, अभिगम. आता उत्पादक मी तुम्हाला सांगितलं होतं उत्पादक आणि ग्रहणात्मक. आता पहिलं काय म्हटलं, ती संपूर्ण शिक्षक केंद्रीय असते, हा, ती निष्पत्ती नाही, म्हणजे उत्पादक आहे ना त्याची निष्पत्ती म्हणजे उत्पादक म्हणून नाहीये बा असं तुम्हाला सांगितलंय. ती ती वर्तन प्रकृतीवर आधारित असते, तिचा भर दर्जेदार उत्पन्नावर असतो. आणि चौथं ऑप्शन काय दिलेलं बघा, म्हणजे ती उत्पन्नावर आणि कल्पना निर्मितीवर केंद्रित असते, कल्पना निर्मितीवर केंद्रित असते. आता यामध्ये काय होतं माहितीये का, आता तुम्ही जर उत्पादन कौशल्य जर बघितलं असेल तर उत्पादन कौशल्य म्हणजे काय, त्याचा भाग कसा असेल, वर्तन असेल, हा वर्तन प्रकृतीवर असते, म्हणजे काहीतरी उत्पादन झालं पाहिजे, तिचा दर्जेदार उत्पादनावर भर असतो, हे पण महत्वाचं आहे. आता गोंधळ कुठे होणार, ऑप्शन 1 आणि डी मध्ये. आता ती संपूर्ण शिक्षक केंद्रे आहे बघा, ती संपूर्ण शिक्षक केंद्रे, उत्पादक म्हणजे काय, तुम्ही विद्यार्थ्यांना सांगताय, तुम्ही विद्यार्थ्यांना सांगताय म्हणजे काय, उत्पादन करताय, हे पण ऑप्शन तुम्हाला, हे ऑप्शन योग्य आहे. पण आता डी ऑप्शन कसं चुकीचं आहे मी तुम्हाला सांगतो. पहिलं काय म्हटलं, ती उत्पादनावर आणि कल्पना निर्मितीवर केंद्रित असते. आता मला सांगा, उत्पादन जी कौशल्य आहे ती पूर्णपणे उत्पादनावर अवलंबून आहे हे माहित आहे, पण प्रत्येक वेळा ती कल्पना निर्मितीवर असेल का? प्रत्येक वेळा जे तुम्ही उत्पादन करणार ते काल्पनिक असेल असं नसेल, बरोबर आहे की नाही? म्हणजे पूर्णपणे ती कल्पना निर्मितीवर, म्हणून यामुळे हे चुकलेले, कारण इथे हे जरी तुम्हाला दिलं असेल पण इथे पूर्णपणे ते कशावर केंद्रित म्हटले, कल्पना निर्मितीवर केंद्रित म्हटलंय, तर ते असं होणार नाही, पूर्णपणे कल्पनावर उत्पादक कौशल्य वाढत नाही, म्हणून ऑप्शन ए तुमचं उत्तर आहे. म्हणजे असे काही गोंधळात असतात आणि कधी कधी CTET दोन उत्तर पण बरोबर देऊ शकते. प्रश्न पाचवा काय म्हटलंय बघा, प्रत्येक भाषेचे स्वतःचे आणि डॅश डॅश प्रकारचे व्याकरण असते. आता प्रत्येक भाषेचे स्वतःचे आणि डॅश डॅश प्रकारचे व्याकरण असते. पहिलं काय म्हटलंय, नियमबद्ध, राज्य शासनाप्रमाणे, केंद्र शासनाप्रमाणे आणि लिपीप्रमाणे. आता मला सांगा, जे व्याकरण असतं ते राज्य शासनाप्रमाणे, केंद्र शासनाप्रमाणे, लिपिबद्ध तर कसाबद्ध असतं, नियमबद्ध प्रकारचे व्याकरण असतं, कारण प्रत्येक भाषेला व्याकरण असतं आणि ते कसं असतं, नियमबद्ध असतं. कळालं? म्हणजे एकदम सोपा प्रश्न हा होता. त्याच्यानंतर प्रश्न 6. आता हा प्रश्न तुम्हाला मोठा जरी वाटत असेल तर एकदम तुमचा आवडता शास्त्रज्ञ लेव वायगोत्स्कीच्या शास्त्रज्ञाला म्हणजे जो सिद्धांत आहे त्यालाच आधारून आलेला आहे. आपण प्रश्न बघूया. प्रश्न काय म्हणतो हे समजून घेतल्यावर तुम्हाला उत्तर आपोआप निघतात. भाषा आत्मसात करण्याच्या संदर्भात बघा, प्रश्न समजून घ्या. भाषा आत्मसात करण्याच्या संदर्भात पुढीलपैकी कोणती बाब सामाजिक अन्योन्य क्रिया, अन्योन्य क्रिया म्हणजे सामाजिक आपण काय म्हणतो सोप्या भाषेत संप्रेषण झालं पाहिजे किंवा देवाणघेवाण होणे, बरं का. अन्योन्य क्रिया म्हणजे काय, देवाणघेवाण होणे सिद्धांतावर आधारित आहे, म्हणजे सामाजिक संपर्कावर आधारित आहे. काय सामाजिक संपर्कावर आधारित आहे? पहिला ऑप्शन काय म्हटले, भाषा शिकणाऱ्याच्या तुलनेत अधिक क्लिष्ट पातळीवर घेऊन झाले, म्हणजे वरच्या पातळीवर किंवा कठीण पातळीवर घेऊन झाले, याला तुम्ही सामाजिक आंतरक्रिया म्हणणार का? तर अजिबात म्हणणार नाही. बी ऑप्शन काय म्हटले, अभ्यासक्रमाला व्यापून टाकणाऱ्या भाषेचा आधार घेऊन शिक्षणावर भर दिला तर भाषा शिकता येते. आता सामाजिक सिद्धांत जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये असं सांगितलंय का, अभ्यासक्रमाला जर व्यापून टाकणाऱ्या भाषेचा तुम्ही वापर करा, शिक्षणावर भर द्या तर ती भाषा शिकतील असं नाही, बरोबर नाही.
सी ऑप्शन काय म्हटले, अनुकरण आणि प्रबलीकरण करण्याची संधी दिली तर भाषा शिकता येते. आता मला सांगा, आता मी तुम्हाला काय सांगितलंय, सामाजिक अन्योन्य क्रिया म्हणजे सामाजिक संपर्क निर्माण झाला पाहिजे. आता हे सी ऑप्शन काय म्हटले, अनुकरण आणि प्रबलीकरण, अनुकरण आणि प्रबलीकरण. आता मला सांगा, इथे फक्त शास्त्रज्ञ बदल राहिला असता तर हे उत्तर तुमचं फिक्स होतं, बरोबर आहे का नाही? हे कोणी सांगितलं या शास्त्रज्ञाचं मला कमेंट बॉक्समध्ये नाव सांगायचं का अनुकरण आणि प्रबलीकरणाने भाषा शिकता येते, हे कोणी सांगितलं हे मला कमेंट बॉक्समध्ये द्या प्रश्न 6 म्हणून. पण तुमचं उत्तर काय आहे, तुम्हाला सी उत्तर आहे का तुमचं, तर अजिबात नाही. तुम्हाला सामाजिक संपर्काबद्दल उत्तर द्यायचंय, तर सामाजिक संपर्काबद्दल तुमचं उत्तर काय असेल हे समजून घ्या. सामाजिक देवाणघेवाण केव्हा होईल का भाषा शिकणाऱ्या इतरांची संभाषण करण्याची संधी मिळाली पाहिजे. अन्योन्य क्रिया म्हणजे जेव्हा संप्रेषण किंवा परस्पर संबंध किंवा प्रस्थापित होईल. सामाजिक अन्योन्य क्रिया कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे का भाषा शिकणाऱ्याचे संबंध विविध म्हणजे काय, त्याला संभाषण करण्याची संधी मिळाली पाहिजे ना. आता एका वर्गात एक असंख्य विद्यार्थी एकमेकाशी बोलताय म्हणजे काय झालं, इतरांचे संभाषण करताय, म्हणजे ऑप्शन डी हे तुमचं काय असेल, उत्तर असेल. कळालं? म्हणजे अशा प्रकारे बारीक वाचावं लागतं आणि समजून घ्यावं लागतं, म्हणून शास्त्रज्ञ फार महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर प्रश्न 7, प्रश्न 7 काय म्हणतोय बघा. प्रश्न मोठा असला का मुलं काय करतात, घाबरून जातात. घाबरू नका, प्रश्न वाचून घ्या. टॉपिक अभ्यासले असेल तर मी नाही वाटत मला कुठलाही विद्यार्थी नापास होईल टॉपिक असतील तर. एक पाठ वाचल्यानंतर शिक्षिका काय म्हणते बघा, एक पाठ वाचल्यानंतर शिक्षिका विद्यार्थ्यांना गट कार्यासाठी विभागते. म्हणजे एक पाठ वाचल्यानंतर विद्यार्थ्यांचे गट कार्य म्हणजे गट केले. एक गट पाठातील आशय लिहितो, दुसरा गट मानसिक आराखडा तयार करतो, एक गट पाठातील मुख्य पात्रांचे चित्रवृक्ष काढतो, तर एक दुसरा गट पाठांचा सारांश लिहितो. म्हणजे शिक्षकाने पाठ वाचल्यानंतर काय केले, विद्यार्थ्यांचे गट विभागले आणि एका गटाने सारांश लिहायचा, दुसऱ्याने आराखडा तयार करायचा आणि एकाने पात्रांचे जे असेल चित्र वृक्ष काढतो आणि एक तो पाठाचा सारांश लिहितो. म्हणजे असे चार प्रकारचे गट केले. मग आता हे का केलेलं असावे, का गट केलेले? आता जे निगेटिव्ह आहे ते काढून टाका पहिले. वर्गात गोंधळ निर्माण करेल, गोंधळ निर्माण करेल का चार गट पाडले म्हणून चालणार नाही. शिक्षण वेळेचा अपव्यय म्हणजे काय, शिक्षण अशी जी शिक्षिका आहे ती काय करते, वेळ टाइमपास करते, वेळ वाया जाईल असं होणार आहे का, तर अजिबात नाही. सी ऑप्शन काय म्हटलं, शिक्षकांना त्यांना मदत करणं अवघड जाणार आणि त्यांना परिस्थितीवर नियंत्रण ठेवता येणार नाही. आता मला सांगा, तुम्ही शिक्षक आहे आणि विद्यार्थ्यांवर तुम्हीच नियंत्रण ठेवू शकत नाही किंवा तुम्हीच त्यांना मदत करू शकत नाही, तर हे योग्य आहे का? म्हणजे एक ऑप्शन तिन्ही कटून गेले. काय वाचलं, फक्त ऑप्शन ए वाचलं. काय, विविध विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा भागवेल म्हणजे काय, प्रत्येक विद्यार्थ्याला काय केलं तुम्ही? गटामध्ये विभागलं. गटामध्ये विभागल्यानंतर आता म्हणजे शैक्षणिक योजना कशा भागवेल हे लक्षात द्या. तुम्ही म्हणणार सर कशा? आता उदाहरणार्थ पहिल्या गटाला काय दिलेले? आशय दिलेला आहे. मग आशय ज्या गटाला दिलेला आहे तो विद्यार्थी मग दुसऱ्या वेळेस त्याचा आशय लिहून झाला तर तो मासिक आराखडा कोणी तयार केलेला आहे त्या आराखडा तो बघू शकतो. त्या आराखडा ज्याने तयार केला तो आशय घेईल. हा, पाठाचा ज्या गटाने सारांश लिहिलेला आहे तो काय करेल? सारांश लिहिलेला आशय लिहिलेल्या गटाला देईल किंवा मासिक आराखडा तयार केलेल्या गटाला देईल. म्हणजे काय, शैक्षणिक साधनांची निर्मिती गरजा आपोआप तयार होतील आणि त्या भागतील पण. बरोबर आहे का नाही? ऑप्शन 1 हे तुमचं उत्तर आहे. त्याच्यानंतर प्रश्न 8. प्रश्न 8वा काय म्हणतोय? वाचन कौशल्याची चाचणी करताना, कौशल्याची चाचणी करताय तुम्ही, वाचन कौशल्य, वाचन कौशल्याची चाचणी करताना भाषा शिक्षकाने पुढील पैकी कोणत्या गोष्टीवर जास्त भर द्यावा? म्हणजे तुम्ही वाचन कौशल्याची चाचणी करत आहेत. वाचन कौशल्य म्हणजे विद्यार्थ्याला ते वाचता येतंय का, तर कोणत्या गोष्टीवर तुम्ही भर देणार? हा, उतार चढावाने जे वाचन केलं जातं त्याच्यावर भर देणार का? विराम चिन्हाचा वापर, हा, योग्य उच्चारण समूह आणि समजून वाचन करणे. आता मला सांगा, जर आपल्याला विद्यार्थ्याला वाचनावर लक्ष द्यायचंय किंवा वाचन प्रक्रियेवर लक्ष द्यायचंय तर सगळ्यात महत्वाचं तुम्ही एक डोक्यात फिट ठेवायचं का समजून घेणं किंवा अर्थ समजणं हे फार महत्वाचं असतं. बरोबर आहे का नाही? आता एखादा विद्यार्थी विरामचिन्हाचा वापर करतो, योग्य विचार करतो, उत्तरांचा उत्तर चढाव वाचन करतो, पण त्याला समजून वाचन घेणं म्हणजे त्यामध्ये काय दिलेलं आहे हे जर त्याला कळत नसेल, हे त्याला म्हणजे ते आता समजा इंग्रजी आपल्याला वाचता येतं पण प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला कळत नाही. म्हणजे काय केलं, तुमचा उच्चार बरोबर आहे, विरामचिन्ह आहे, उतार चढाव पण आहे, पण जर तुम्ही समजून वाचू शकत नाही तर सगळ्यात जास्त भर कुठे दिला पाहिजे का त्या विद्यार्थ्याला ते समजलं का, जे ते म्हणजे कोडिंग आणि डिकोडिंग होणे, म्हणजे जे वाचलं ते ग्रहण त्याला झालं पाहिजे. त्यामुळे काय केलं पाहिजे, वाचन समजून वाचणे हे फार महत्वाचं असतं. त्याच्यानंतर प्रश्न 9वा. प्रश्न 9 काय म्हणतोय बघा, काळजीपूर्वक समजून घेऊ. भाषा शिक्षिका मुलांना आपल्या शेजारी बसलेल्या मुलांना, बघा भाषा शिक्षिका काय सांगते, आपल्या शेजारी बसलेल्या मुलांना एक पावसाळी दिवस यावर आपले अनुभव कथन करण्यास सांगते. असे करण्यास सांगणे म्हणजे काय, म्हणजे जी शिक्षिका आहे ती आपल्या शेजारी, शेजारी म्हणजे वर्गात बसलेल्या मुलांना ती काय सांगते का पावसाळा जे आहे त्या पावसाळ्यावर जे आपले तुमचे अनुभव आहेत ते अनुभव काय करा आम्हाला सांगा. आता अनुभव सांगा म्हणजे का, मग आता अनुभव कशासाठी सांगायला लावते? पहिलं काय म्हटलंय, मुले अनुभव सांगत असताना वर्गात गोंगाट निर्माण करणे, म्हणजे काय मुलांना अनुभव सांगायचे गोंगाट निर्माण करणे यासाठी करायला लावलं का? मुलांना मौखिक विचार मांडण्याची क्षमता वाढ करणे हे पॉझिटिव्ह आहे. वर्गात गैरशिस्त निर्माण करणे हे नाही. पाठ्यपुस्तक वाचनातून वैताग आलेला आहे बघा, म्हणजे तुम्हाला इथे आठवले, पाठ्यपुस्तकात वाचनातून वैताग निर्माण घालवणे म्हणजे त्यांना कंटाळा आला यासाठी तिने असं सांगितलंय का? तर सगळ्यात महत्वाचं काय असतं तर ती शिक्षिका त्यांचे अनुभव का सांगायला लावते का मुलांच्या मौखिक विचार मांडण्याची क्षमतेत वाढवणे. आता उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला तुम्ही विचारलं की या वर्षी पावसाळ्याबद्दल तुम्ही अनुभव सांगा, तर तो विद्यार्थी काय सांगेल, हा आमच्याकडे खूप पूर आला होता, आमच्या नदीला खूप पूर आलेला होता, आमचे मंदिर असेल किंवा रस्ते असतील ते पाण्याखाली गेले, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. म्हणजे हे त्यांचे विचार आणि त्यांचे दैनंदिन जीवनातील अनुभव मांडण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यांच्या विचार क्षमतेचा आपण काय म्हणतो, चिंतन कौशल्याचा विकास करण्यासाठी काय केलं जातं, असे प्रश्न विचारले जातात. आता त्याच्यानंतर प्रश्न 10, शेवटचा प्रश्न, अगदी सोप्या पद्धतीने हा प्रश्न पण एकदम मी तुम्हाला काळजीपूर्वक समजून देईल. काय म्हणतोय प्रश्न, मजकुरातील अवघड शब्दांच्या बाबतीत शिक्षिका अगोदर त्या शब्दांना मातृभाषेत भाषांतर करते. म्हणजे शिक्षिका काय करते, वर्गात अध्यापन करत असतील किंवा अवघड शब्दांच्या बाबतीत शिक्षिका अगोदर त्यांना त्या शब्दांना मातृभाषेत भाषांतर करते आणि नंतर मुलं पाठ करायला सांगते. शिक्षिका कोणत्या पद्धतीचा वापर करत आहे बघा. आता हा प्रश्न मला असं वाटतं मी तुमच्यासाठी दिला पाहिजे, कारण प्रत्येकाचं उत्तर आता एवढं मी तुम्हाला लिंक लावून दिले का शिक्षिका काय करत आहे, तर मातृभाषेत जे आहे ना, पहिले का जे अवघड शब्द आहेत ते अवघड शब्द मातृभाषेत सांगून देते. जसे मी तुम्हाला हिंदीचे शब्द जे आहेत ना, हतोत्साहित करणे वगैरे, तर मी तुम्हाला मातृभाषेत सांगून देतो आणि नंतरून शिकवतो. तर कोणत्या पद्धतीचा वापर करत आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न 10चं उत्तर देऊ शकता. आणि बॅच जॉईन करण्यासाठी हे बघा, आता तुम्हाला सायन्स असेल, मॅथ असेल, त्याच्यानंतर अध्यापनशास्त्र, त्याच्यानंतर तुम्हाला 2 मॅडम आणि मी हे तिघं मिळून तुमचा संपूर्ण पॅटर्न कव्हर केला जाईल. ऑनलाईन टेस्ट तुम्हाला यामध्ये उपलब्ध आहे. प्रवेश फी अगदी कमी आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करा, बॅच जॉईन होऊन. आणि जेवढं तुम्ही मातृभाषेत समजून घेणार, काळजीपूर्वक समजून घेणार, तेवढाच तुम्हाला फायदा होईल. नाहीतर फक्त वाचन आणि मी मोठा क्लास लावलाय आणि तिकडे लावलाय याला महत्व नाही. तुम्हाला कंटेंट मिळत आहेत का आणि ते पण सोप्या भाषेत समजत आहेत का याला फार महत्व आहे. आम्ही तिघं मिळून तुम्हाला जेवढा अभ्यासक्रम आहे तेवढा पूर्ण करून दिला जाईल लवकरात लवकर. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी याच्यावर संपर्क करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही जाहिरात पोहोचवा.